पुढची महत्त्वाची बातमी, चंद्रपूरमधल्या राजुरामध्ये देखील मतदारांची नावं वाढवण्यात आल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. इथले आमचे प्रतिनिधी हैदर शेख त्यांच्याशी थेट बोलूयात. हैदर, राहुल गांधी यांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपामध्ये तिथे ग्राउंड लेव्हलला काय रियालिटी आहे?
आज राहुल गांधींची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये एक आरोप करण्यात आले आहे की चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघात सहा हजार आठशे त्रेपन्न मतं ही बोगस आहेत म्हणून त्या संदर्भात दोन तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये या ऑनलाईन ज्या अर्ज केले होते त्या अर्जामध्ये काही घोळ झाला आहे अशा प्रकारची तक्रार तिथले स्थानिक करत होते आणि त्याचबरोबर एकाच फोटोवर अनेक अर्ज किंवा फोटो नसलेले किंवा जन्म पुरावे नसलेले अशा प्रकारचे पुरावे तिथं जोडलेच गेले नाही, अशा प्रकारे बोगस मतदार मतदार तिथं यादीत नोंदवले गेले अशा प्रकारची तक्रारी सुद्धा तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला करण्यात आली होती. यासोबतच कोरपणा, जिवती, गडचांदूर, राजुरा या भागातल्या गावातल्या भागातल्या लोकांचे जे नाव आहेत तिथे नोंदवले गेले होते, जिथे त्यांचा जन्म झालेलाच नाही अशा लोकांची नावं जी आहेत त्या यादीत आहे अशा प्रकारचे अर्ज केले होते. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा तक्रार दिली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातले चौकशीचे आदेश दिले होते. ती कमिटी एक बनव-, बनवण्यात आली होती. या संदर्भात सध्या सध्या तरी चौकशी सुरू आहे आणि या आणि यासोबतच मागील एक तारखेला सुभाष धोटे जे आहेत ते माजी आमदार आहेत काँग्रेसचे, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या संदर्भातली माहिती दिली होती. आणि आज पुन्हा राहुल गांधींनी त्या सगळ्या पत्रकार परिषदमध्ये सहा हजार आठशे त्रेपन्न मतं जी आहेत ती बोगस आहेत म्हणून म्हणाले होते.